नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्याची? झाली का जेवण? आमची झाली ती जेवण. आता झोपायचा टाइम आहे, पण म्हणलं आज काय आपल्या फॅमिली बरोबर काय भाषणच झालं नाही, बोलणंच झालं नाही. तर मग पूजाला म्हणलं, अगं पूजा करमना नाही, दोघंच आहे घरी, पोरं दोघं कुठे गेले ते माहिती आहे का तुम्हाला? यशन दर्शन जेवायला गेले ते. <laughs> लय नाद आहे बाहेर जेवायचा पोरांना आजची. ते आईला बसूच देत नाही ती बघा, आई संग गेले ती. हा का तर कावडीचं जेवण आहे गावात आणि महादेवाच्या मंदिरापाशीच तिथं एक जणाची पंगत आहे आणि तिथं गेले ती जेवायला. यश दर्शन आईला पाच वाजल्यापासून चेन पडू दिली नाही कळल्यापासून. जेवाय जायचे जेवाय जायचे जेवाय. तुला भूक लागली का झोप लागली?
झोपीची जांभळी आहे काय भुकाची असते होय सारखे जांभळी.
होय. <laughs> हा बघा, आणि करमत नाही लेकरं नसल्यावर, आहे का नाही?
हम्म.
सोनं सोनं वाटतं.
लय उशीर झाला गेले त्या.
हा वाढवळ झालं गेले ते.
अगं बाय, लाईट बी गेली.
आणि तेवढ्यात लाईट बी गेली बघा. <laughs> हा आता चार्जिंगचा बल्ब चालू कर गं ती.
थांबा मी चालू करते ते.
ऑल चार्जिंगचा बल्ब आहे ते.
लाईट बी गेली.
हे बरं आहे आपलं असलं बल्बाच आहे का नाही, उजेड होतो या.
मग हम्म. लय दिवसाने गेले आणि वाटायला लागेल रातची लाईट.
असं आहे का?
मग रातची दिवसा दिवसा जाते, दिवसा जाते पण रातची लय दिवसाने गेले लाईट.
तिला नको का आराम वैसा तरी लाईटीला तरी. हम्म लाईटीला बी नको का आराम उली तिली काहीतरी.
हम्म. आता ह्याची बी चार्जिंग संपल, चालूच नव्हतं बटन. चालू असलं तर चार्जिंग होते, नाही तर मग
होय चालतं तरी तसं बी. आम्ही सुद्धा बारक्या पण जेवायचो, तू जात होती का?
नाही.
मी जात होतो कावडीला जेवायला. हो कावड कारण तुला सांगू का, जेवायला कुठं कुठं जेवा आहे ते मला आम्हाला कळायचं का तर हा हलगीवर जायचं, आवाजावरच वाजली की मग तिथं मध्ये मध्ये करायचं.
आमचा प्रत्येक गावाला दोन तीन दोन तीन वर्ष असल्यामुळे मी गेलीच नाही कुठं. वाजायला लागल्यावर
हलगी तवा नव्हती येत वाजवायला, मध्ये मध्ये करायचं हलगी वाजव झांज वाजव.
हम्म. लय येत असल्यावर.
हा आणि मग पंगत झाली की कळायचं, विचारायचं उद्या कुठं आहे पंगत, मग ती सांगायची अमक्या मळ्यात आहे.
हम्म.
तर फॅमिली तुम्हाला सांगतो, त्या मळ्यात एक किलोमीटर असू नाही दोन किलोमीटर असेल, पळतच निघणार की पाच वाजले की ते कावड ट्रॅक्टरमध्ये जायचे आणि आम्ही पळतो मागं आणि पोचायचं तिथं. खरंच अगं लहानपणीचं काही जीवनच वेगळं होतं.
यश दर्शनला बी आता मंडप असला का नाही, मंडपात जेवायला चांगलं वाटतं आणि पंतरवाळ्याचं जेवण खाते ते.
लहानपणी नाही आवडतं, पण खरं आहे आवडतं का लहानपणी.
घरात जर जेवण असलं तरी पंतरवाळी दिसली की पंतरवाळी घ्यायची आणि त्याच्यात जेवण करायचं.
काय दादाला कळलं, दादा टुसफुस करत होता, अरे जेव, नाही मला जेवायचं.
का नाही मला भूकच नाही त्या बाबा, मला आईनं सांगितलंय आम्हाला जेवायला जायचं या.
हम्म.
घरातच आली नाही ती की चेपल घालून बाहेरच लुलपत होती आणि आईला हुटकन लावली.
खाणं काय लय लेकरांचं नसतं बरं का, पण माणसात पंक्तीत बसून जेवायला मजा वाटते लेकरांना.
हा आणि मग ती आईला हुटकन लावली आणि चल काय काम आहे घरी, काम करू नको, चल जेवायला जायचंय आईला म्हणजे
मला तर काय वाटतंय आपण एखादा सुथाय एखादा त्याचा पंतरवाळीचा गटाचा आणून ठेवा घरी, म्हणजे माझं वासाला भांडे घासायचं दररोज जेवायला देताना
म्हणजे त्यांना जेवताना रोज पत्रवाळ्या वाढ. होय लाईट आली लाईट आली लाईट आली. हम्म. बरं आहे की मग, खरंच आवडतं का मी बघितलं त्यांच्या संग गेलतो बरं का.
आहे का नाही? हा.
पूर्व दिशे आमच्या इथं महादेव मंदिरामध्ये पंगत असते बरं का जर पौर्णिमेला, तर मी गेलतो त्यांच्या संग, लय खुश असते ती.
हम्म.
आणि ही एकला असते राबवायचं माणसाला, आणा जेवायला, हे आणा ते आणा आमका आणा, आणि कळतंय बी लय वाटू नका हो आम्ही ठेवतो या पुतळ्या म्हणते ती. <laughs> असं म्हणते तोंडानं, थोडंच वाडा म्हणते ते, अहो लय राहते आमच्याकडनं असं म्हणते ती.
हम्म.
टा म्हणजे
वेस्ट वेस्ट करत नाही बरं का जेवण. जरी जेवण दुपारा जेवण करताना राहिलं ना शिल्लक, किचनवर दादा नेऊन ठेवतो, त्याच्यावर ताट झाकून ठेवतो. का झाकलाय म्हणलं की माहिती आहे ते परत खायला.
पुन्हा खायला. हां कळतंय पोरांना नाही असे माझ्या पोरांना कळलंच पाहिजे, हुशारपणा पाहिजेच.
हम्म.
फोन वाजतोय लखनचा,
हम्म.
लखनचा मोबाईल वाजतोय. बघूया लखनच्या मोबाईलवर कोणाचा फोन आलाय ते. हॅलो,
कुठं आहे?
हाय घरी,
हा,
लखन मंदिरात आहे तिकडं,
कोण आहे?
मामा बोलतोय.
बरं, फोन आता मी सांगा तेवढं.
बर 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 हा ठेवू का? लखनच्या मित्राचा आलता फोन.
कुठल्या बनूचा
हा गणूचा फोन आलता, इकडं म्हैसगावचा गणू आहे का नाही त्याचा फोन आलता. कसं वाटतंय मंडळी हे काय आमच्या दोघाचा फोटो सांगा बरं. एक कसा दिसतोय आहे का नाही? ज्या लग्न झाल्या झाल्या काल्याला पोट आहे ती.
दर्श यश दरबला त्यावेळेस.
होय तवाच आहे का?
हा हा.
गिफ्ट कोणी दिलंय का?
आरतीनं दिलंय कार्यक्रमात गिफ्ट काय आणू म्हणून फोटो ती केला मोबाईल मधला मागवून घेतला दुर्गाकुंड.
हा. आणि मला जर माहित असतं ह्याचं हे करायचं तर चांगला फोटो चकाट दिला असता की मग.
काहीच घाण आहे काय मग?
चांगला आहे ग तरी बी.
मग तुम्ही तुमच्या एकट्याचा दिला असता, माहीतच नव्हतं. मग म्हणलं धर ही दिला नसता फोटो मोबाईलवरनं. मग आणल्यावर कळलं फोटो ती केला म्हणून तिनं. दुर्गानं मागवला आणि तिनं आरतीनं ते केला, त्याची फ्रेम बनवली.
असं झालंय का?
ते असेल दाजीचं डोकं.
बरोबर आहे.
मग जेवण वगैरे झाले ते आमची बी झोपायची वेळ होती.
हा, झोप लागली, दिवसभर काय झोपच नाही.
हो. काय केलं इकडं?
पोरं बसली होती टीव्ही बघत, पोरांकडे ध्यान द्यावं लागतं थोडं अंग जरी टाकलं तरी.
बरोबर आहे. बरं मी बघतो देवळात काय चाललंय, पोरांचं झालं का ते उरका उरक्या.
होय या मला बी करमत नाही.
उद्याच्याला काय कार्यक्रम आहे लवकर. काय म्हणली?
या मला करमत नाही इथे मला बी.
होय बर, लावा टी व्ही लावा बोलावं.
कोण नाही, पोरं बी नाही. टीव्ही नाही बघू वाटत.
होय बर, बघूया आपण काय करते ती पोरं. ती गेली तर मंदिरात देवीच्या साड्या बदल्या का तर उद्या लय लवकर जायचं या, कार्यक्रम लांब आहे उद्याचा. जीवर जीवूरचा पुढं कार्यक्रम आहे, लवकर जायचंय म्हणून उरका उरकी चालू आहे सगळे आता संध्याकाळचे. मुलांनो कुठपर्यंत आलंय तुमचं?
हात बांधणार तेवढं. आणि.
बघा मंडळी, आता वेळ झाली आहे, रात्रीचे दहा वाज वाजून गेले त्या, तरी पोरांचं चालू आहे सजवायला देवाला, का तर सकाळ लवकर जायचंय. आणि बघा ही मंदिराची लाइटिंग कशी आहे, कशी वाटते. मुलं लय लाजते ती म्हणून व्हिडिओमध्ये त्यांना मी घेत नाही, लाजते ती पोरं. चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद. येडायचं दर्शन घ्या एकदा, कशी वाटते. चला मग गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री, शुभरात्री.